गुरुमंत्र म्हणजे काय? गुरुमंत्र का घ्यावा? गुरुमंत्र घेतल्याने खरंच आपल्या जीवनात काही बदल होतो का? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, हिंदू धर्मात गुरूंची भूमिका अत्यंत महत्त्वाची मानली जाते. गुरु आणि देवांमध्ये सुद्धा प्रथम गुरुची पूजा केली जाते. गुरुच आपल्याला खरा मार्ग दाखवतात. त्यांच्या आशीर्वादानेच जीवनात यश मिळते. म्हणूनच गुरुमंत्राला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. गुरुमंत्रात मंत्र हा शब्द असला तरी बहुधा शिष्याने कोणता नामजप करावा ते गुरूंनी सांगितलेलं असतं. आई वडिलांनी दिलेलं नाव देहाचं, पिंड प्रकृतीचं आहे, तर गुरूंनी दिलेलं नाम तत्वाला अनुसरून आहे. आई वडिलांनी आपल्याला दिलेलं नाव संस्कारांनी आपण आपलं म्हणतो, तसंच गुरूंनी दिलेलं देवाचं नाम संस्कारांनी, नामजपाने आपलं वाटलं पाहिजे. गुरूंनी दिलेलं नाम आपण कुणाचे तरी आहोत असं दर्शवतं. आई वडिलांनी ठेवलेलं आपलं नाव विसरून देवाचं नाम हेच आपलं वाटलं पाहिजे. आई वडिलांनी दिलेलं नाव मुलगा पुढे चालवतो, तर गुरूंनी दिलेलं नाम शिष्य पुढे चालवतो. आवडीच्या देवतेचा नामजप आणि गुरूंनी दिलेला नामजप यातही फरक आहे बरं का. आपल्या उन्नतीसाठी कोणतं नाम घ्यावं हे आपल्याला कळत नाही, ते गुरुच सांगू शकतात. आपल्या आवडीच्या देवाच्या मंत्राने केवळ सात्विकता वाढायला मदत होते, तर गुरुमंत्राने आपली आध्यात्मिक प्रगती होते. गुरुमंत्रात नुसती अक्षरं नसून ज्ञान, चैतन्य आणि आशीर्वादही असल्याने उन्नती लवकर होते. त्या चैतन्ययुक्त नामाला बीजमंत्र आणि दिव्यमंत्रही म्हणतात. त्या बीजापासून फळं मिळण्यासाठी अर्थातच साधना करावी लागते. गुरूंवर श्रद्धा असल्याने आपण स्वतः ठरवलेल्या मंत्रापेक्षा तो जास्त श्रद्धेने घेतला जातो. तसंच गुरूंची आठवण झाली की नाम घ्यायची आठवण होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपणच ठरवलेलं देवाचं नाव घेताना थोडा तरी अहंकार असतो, पण गुरूंनी दिलेलं नाम घेताना अर्थात गुरुमंत्राचा जप करताना अहंकार नसतो. कारण अहंकार हा अध्यात्मातला सगळ्यात मोठा अडसर आहे आणि तोच आपल्यापासून दूर राहावा यासाठीच गुरूंना शरण जायचं असतं. ज्यांना गुरुमंत्राचा लाभ झालेला असतो ते भाग्यवानच म्हणायला हवेत. मोठं वरदान त्यांना प्राप्त झालंय असंच त्यांनी समजावं. गुरु आपल्याला आपल्या योग्यतेनुसार गुरुमंत्र देतात. आपल्याला त्याची उपासना आणि साधना मात्र करावी लागते. गुरूंनी आपल्याला जो गुरुमंत्र दिला असेल त्या गुरुमंत्राचा आपण रोज जप करणं आवश्यक आहे. गुरुमंत्राच्या नित्यजपाने आपल्या संसारिक अडचणी तर दूर होतातच, पण आपली आध्यात्मिक प्रगती होते. आपल्यामधलं आणि ईश्वरामधलं अंतर कमी व्हायला सुरुवात होते. पण आता तुम्ही म्हणाल की आम्हाला तर गुरुमंत्र मिळालेलाच नाहीये, आम्हाला कुणी गुरुच नाहीये, अशी परिस्थिती असेल तर आम्ही कुठला जप करायचा? मग मनानेच करावा लागेल ना? प्रश्न बरोबर आहे, पण जोपर्यंत तुम्हाला गुरुमंत्राचा लाभ होत नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या इष्टदेवतेचा, कुलदेवतेचा मंत्र जप श्रद्धेने करत राहा आणि देवाकडे प्रार्थना करा की तुम्हाला सद्गुरूंची प्राप्ती होऊ दे आणि सद्गुरूंकडून गुरुमंत्र मिळू दे. श्रद्धा भक्तीने तुम्ही प्रार्थना केली तर त्याचा अनुभव तुम्हाला निश्चितच येईल आणि तोपर्यंत तुम्ही तुमच्या इष्टदेवतेचा किंवा कुलदेवतेचा मंत्र जप मात्र चालू ठेवायचा आहे.
गुरुमंत्र म्हणजे वेगळं काही नसून ईश्वराचंच नाव असतं, फक्त ते सद्गुरूंकडून आल्यामुळे सिद्ध झालेलं असतं, जे आपल्याला लवकरात लवकर आध्यात्मिक प्रगती करवतं. मग मंडळी, गुरुमंत्र तुम्ही घेतलाय का? तुम्हाला गुरुमंत्राचा लाभ झालाय का? तुमचे काही अनुभव असतील तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. मंडळी, तुम्ही ऐकलं असेल की ईश्वर प्राप्ती करायची असेल तर सद्गुरूंची आयुष्यामध्ये खूप गरज असते. पण जसा काळ बदलतो तसे प्रश्नही बदलतात आणि मग हा प्रश्न सहजच आता लोक विचारतायत की का ईश्वर प्राप्ती सद्गुरूशिवाय होऊ शकत नाही का? याच प्रश्नाचं उत्तर देताना ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात ते बघूया. महाराज म्हणतात की व्यवहारात सुद्धा आपल्याला गुरु करावा लागतोच की, तर त्याच्यापेक्षा अवघड ज्ञान होण्यासाठी गुरु नको असं म्हणून कसं चालेल? प्रपंचामध्ये सुखदुःख आले किंवा समाधान मिळालं नाही तर मग खरं सुख कुठं आहे आणि ते मला कोण दाखवील, अशी ज्याला तळमळ लागते तोच गुरु करतो. प्रपंच आम्हाला कडू वाटला तरच शिष्य होण्याचा प्रश्न येतो. शिकावा असं ज्याच्या मनात येतं तो शिष्य आणि जो शिकवतो तो गुरु. मला काही कळत नाही असं ज्याला वाटतं तोच गुरु करील. मी राम राम म्हणतो, वाईट मार्गाने जात नाही, मग गुरु कशाला हवा असंही काही जण म्हणतात. मी केलं ही जाणीव आड येतेच ना, पण म्हणूनच सद्गुरूची आवश्यकता आहे. सत्कर्माचा अभिमान जर आपल्याकडे घेतला तर रामाचा विसर का नाही पडणार? अभिमान गेल्याशिवाय राम भेटणार नाही. देवाजवळ गेला तरी नामदेवांचा अभिमान गेला नाही, म्हणून भगवंतांनी त्यांना गुरु कर म्हणून सांगितलं. एखाद्या संताच्या कृपेने आपलं दुखणं बरं झालं म्हणून आपण त्यांना मानायचं हे काही खरं नाही. जो शिष्याला विषयात ओढील त्याला गुरु कसं म्हणावं? जो काही चमत्कार करून दाखवील त्याला आम्ही बुवा म्हणतो. पण मग खरा संत कोण, सद्गुरू कोणाला म्हणायचं? या प्रश्नाचं उत्तर देताना महाराज म्हणतात, सर्वांभूती ज्याला भगवंत पाहता येतो तो खरा संत. संतांच्या संगतीत आपल्या मनावर जो परिणाम होतो त्यावरून आपण संतांची परीक्षा करावी. माझे चित्त जिथे निर्विषय होईल तिथेच संतांची खरी जागा म्हणता येईल. आता याचं उदाहरण देण्यासाठी महाराज म्हणतात की काही कानडी माणसं महाराष्ट्रात आली. त्यांना मराठी येत नव्हतं. त्यांनी एक दुभाषी गाठला आणि त्याच्या मागोमाग ती पुष्कळ ठिकाणं हिंडली. त्यांची चिंता आणि जबाबदारी त्या दुभाषावर पडली. तशी आपण दुभाषाची म्हणजे सद्गुरूंची संगत केली पाहिजे. तो म्हणेल तिथे जावे, तो सांगेल तसे करावे, मग परमात्मा मिळेलच. शास्त्र आणि वेद अनंत आहेत, ते शिकायला आपल्याला वेळ कुठे आहे? सद्गुरूंनी नवनीताप्रमाणे सर्व साधनांचे सार असे जे नामसाधन सांगितले ते आपण करावे, म्हणजे भगवंताचे प्रेम लागेलच. बाजारात गेल्यावर जो माल आपल्याला अनुकूल आणि माफक दराचा असेल तोच घ्यावा. त्याचप्रमाणे परमार्थाच्या अनेक साधनात आपल्याला अनुकूल आणि माफक असे नामस्मरण हेच उत्तम साधन आहे. तेच करावे आणि आनंदात राहावे. तर मंडळी, गुरुची आवश्यकता आपल्या जीवनामध्ये असतेच असते. गुरुच आपल्याला भगवंताप्रती प्रेम निर्माण करायला शिकवतात.
मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचा अनुभव सुद्धा नक्की शेअर करा की तुम्ही गुरुमंत्र घेतलाय का, गुरुमंत्राच्या जपाने तुमच्या आयुष्यात कसा बदल झाला, तुम्ही गुरु केलाय का, गुरुकृपेने तुमचं आयुष्य कसं बदललं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेला स्वामींची पूजा कशी करावी हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे, तो सुद्धा नक्की बघा. सध्या चातुर्मास सुरू आहे आणि या चातुर्मासामध्ये नक्की कुठल्या सेवा उपासना कराव्यात हे सुद्धा तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातले व्हिडिओ सुद्धा आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहेत, ते सुद्धा बघायला विसरू नका. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.